नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे स्वागत आहे मित्रांनो एका नवीन व्हिडिओसोबत. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो पोलीस भरती संबंधीचा आहे, जो की अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, मुंबई पोलीस भरतीच्या हॉल तिकीटची तुम्ही वाट बघत होते आणि तुमचं जे ग्राउंड आहे कधी होणार हा प्रश्न तुमच्या मनामध्ये होता. तर मित्रांनो, त्या संबंधीचा GR आपल्या चॅनलवरती आहे आणि त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही हा GR बघू शकता, जो की मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 संबंधीचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की खूप दिवसापासून मुलींचं हे ग्राउंड चालू होतं आणि ते आता काही दिवसातच संपणार आहे. तर मित्रांनो, विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स मुंबई येथील मैदानावर 29/7/2024 पासून तर 10/8/2024 पर्यंत त्यांचं जे ग्राउंड आहे मुलींचं हे चालणार आहे. म्हणजे मित्रांनो, 10 तारखेनंतर त्यांचं जे ग्राउंड आहे ते संपणार आहे. त्यानंतर मित्रांनो, मुलांचं ग्राउंड हे सुरू करण्यात येणार आहे आणि त्या संबंधीची तारीखसुद्धा यामध्ये देण्यात आलेली आहे. पोलीस शिपाई पदाची पुरुष उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व मुंबई या मैदानावर दिनांक 11/8/2024 पासून सुरू करण्यात येत आहे. तर मित्रांनो, यासाठी 3 ग्राउंड यांनी दिलेले आहेत. पोलीस शिपाई पदाच्या पुरुष उमेदवारांची दिनांक 11/8/2024 ते 17/8/2024 रोजीपर्यंतची वेळापत्रकासह यादी सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर मित्रांनो, 11 तारखेपासून मुलांचं जे ग्राउंड आहे ते चालू होणार आहे, जे की CP मुंबईचं आहे आणि ते 17 तारखेपर्यंत चालणार आहे. त्या विद्यार्थ्यांची यादी खाली दिलेली आहे. ते विद्यार्थी झाल्यानंतर मित्रांनो, जे उर्वरित विद्यार्थी असतील त्यांची दुसरी यादीसुद्धा यामध्ये प्रसिद्ध करण्यात येणार आहे. सर्व संबंधित उमेदवारांनी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र म्हणजेच मित्रांनो आधार कार्ड किंवा एखादी डॉक्युमेंट म्हणजे ज्यानुसार तुमची ओळख पटेल असं मूळ कागदपत्र तुम्हाला पाहिजे. जर तुमच्याकडे त्याची कलर प्रिंटसुद्धा असेल तरी ते सुद्धा तुम्हाला हे चालणार आहे. या स्थापनेवरील भरती प्रक्रियेतील मैदानी चाचणी सिंथेटिक ट्रॅकवर घेण्यात येत असल्याने कोणत्याही उमेदवारास स्पाईक शूज वापरता येणार नाही. तर मित्रांनो, जे ग्राउंड आहे ते सिंथेटिक असणार आहे, त्यामुळे तुम्हाला स्पाईक शूज जे असतात खिळ्यांचे ते चालणार नाही आहे. तुम्हाला बिना स्पाईक शूजचे पळावं लागणार आहेत. सिंथेटिक ट्रॅकवर कुठलीही अडचण निर्माण होणार नाही, याप्रमाणे स्पोर्ट्स शूज वापरा. त्याप्रमाणे मित्रांनो, जे तुमचं शूज आहे ते तुम्हाला वापरायचं आहे म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि मित्रांनो, या ज्या विद्यार्थ्यांचा ग्राउंड असणार आहे त्यांची संबंधित यादी खाली दिलेली आहे, तर ती यादीसुद्धा आपण खाली बघणार आहोत. तुम्हाला जर यादी पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, तिथून ते तुमचं नाव इथे बघू शकता. मित्रांनो, सर्वप्रथम इथे ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे, त्यानंतर कॅन्डिडेटचं नाव दिलेलं आहे, नंतर तो जेंडर मेल फिमेल असेल ते दिलेलं आहे, नंतर त्यांची जी तारीख आहे मित्रांनो ती तारीख देण्यात आलेली आहे. सर्वप्रथम इथे 11 तारीख दिलेली आहे आणि 5 वाजेचा टाईम आहे. तर मित्रांनो, शिफ्ट वाईज हे होणार आहे. तर तुम्हाला तुमचं नाव इथे शोधायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हे बघू शकता. मित्रांनो, जर तुम्ही हे बघितलं तर इथे बघू शकता तुम्ही की मुंबई लोहमार्ग पोलीस मुख्यालय, कवायत मैदान, पटनागर, घाटकोपर ईस्ट ही माहिती इथे दिलेली. तर मित्रांनो, ह्या ग्राउंडवरती तुमचं जे फिजिकल असणार आहे ते होणार आहे.
तर तुम्हाला तुमचं हॉल तिकीट बघायचं, हॉल तिकीटवरती जो पत्ता असेल त्या ठिकाणी तुम्हाला पोहोचायचं आहे. मित्रांनो, हे जे ग्राउंड आहे ते 5 वाजेचं आहे आणि ही लिस्टसुद्धा 5 वाजेच्या मुलांचीच आहे. तर मित्रांनो, यामध्ये दुसऱ्या शिफ्टचे सुद्धा मुलं यांनी घेतलेले आहेत. नंतर मित्रांनो, 5ची शिफ्ट झाल्यानंतर 9ची सुद्धा शिफ्ट आहे. त्यानुसार शिफ्ट वाईज तुमचं जे ग्राउंड आहे ते होणार आहे. तुम्हाला तुमचं नाव बघायचं आहे, हॉल तिकीटवरची जी माहिती आहे ती बघायची आहे. एखाद्या वेळेला मित्रांनो जर तुमचं ग्राउंड कॅन्सल झालं तर त्याची नोटीससुद्धा तुम्हाला देण्यात येणार आहे. मित्रांनो, यासंबंधी कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला असेल तर तुम्ही तसं विचारू शकतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.